अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आहे. अजितदादा पवार यांच्या संदर्भात बोलत असताना अजितदादा पवार सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे नेते आहे. अजितदादा पवार सर्व जाती धर्माला समान न्याय देणारे नेते आहे. विशेष करून अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राच्या मध्ये मंत्रालयामध्ये बैठक घेऊन त्यांनी सरकारला सांगितलं, जर आपण इतर समाजाला आरक्षण देत असाल तर मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण द्या. मुस्लिम समाज या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दारिद्र्यामध्ये, गरिबीमध्ये जीवन जगत आहे. मुस्लिम समाज या महाराष्ट्रामध्ये अत्यंत हलाखीचे जीवन जगत आहे. म्हणून माझ्या मुस्लिम भाव, माझ्या मुस्लिम समाज या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या एक ते दोन कोटी मुस्लिम समाजाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचे असेल तर मुस्लिम समाजाला महाराष्ट्र शासनाने आरक्षण द्यावी, अशा प्रकारची मागणी करणारा महाराष्ट्राचा पहिला वाघ हे अजितदादा पवार आहे. म्हणून आज अजितदादा पवार संदर्भात महाराष्ट्राच्या गोरगरीब माणसाच्या मनामध्ये आदर आहे. विशेष करून मुसलमानाच्या मनामध्ये तर अजितदादा हिरो झालेले आहेत. अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे याचे सर्व महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेची इच्छा आहे. म्हणून अजितदादा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे एक धाडसी नेते आहे. अजितदादा संदर्भात बोलतो की मी दुश्मन को आंखों से धमकाते हैं अजितदादा, दुश्मन को आंखों से धमकाते हैं अजितदादा और दोस्तों को गले लगाते हैं अजितदादा. महाराष्ट्र की शान है अजितदादा, यारों के यार है अजितदादा और दुश्मन के लिए धार धार तलवार है अजितदादा. शेवटी मी एक सांगतो की अजितदादाच्या मनामध्ये आहे विकासाची आग. अबे खेटू नका विरोधकांनो, ये हाय महाराष्ट्राचा ढाण्या वाघ.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.